दहिवद शिरपूर येथील S R B international school इथं गुरुपौर्णिमा आज छोट्या चिमुकल्यांनी मोठ्या उत्साहात साजरी केली. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा अशा विविध शब्दात आज शाळेच्या निसर्गरम्य वातावरणात गुरु शिष्याचे एक अतूट प्रेम पाहायला मिळाले. शाळेतील अनेक लहानांपासून मोठ्यांपर्यंत विद्यार्थ्यांनी आपल्या मधुर शब्दात भाषणं दिली. त्यात शिक्षकांबद्दल आदरभाव व्यक्त करत त्यांच्याकडून शिकलेल्या अनेक गोष्टी विद्यार्थ्यांना सांगितल्या. पहिले गुरु म्हणजे आई वडील, तर दुसरे गुरु म्हणजे आपले शिक्षक. या सर्वांचा सन्मान म्हणून हा दिवस फार महत्त्वाचा मानला जातो. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेच्या अध्यक्षा भाग्यलक्ष्मी बाविस्कर, चेअरमन डॉक्टर धीरज बाविस्कर, संचालिका मानसी बाविस्कर, मानव संसाधन अधिकारी प्रवीण देशमुख, शाळेचे प्राचार्य सुभाष पटले, पूर्व प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापिका निवेदिता दुबे आदी उपस्थित होते. प्रमुख मान्यवरांच्या हस्ते महर्षी व्यास यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना शाळेचे प्राचार्य सुभाष पटोले यांनी विद्यार्थ्यांना गुरु शिष्याचे महत्त्व सांगितले. बी आर महाजन यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनातील जिजाबाई यांच्या योगदानाबद्दल चर्चा केली. तसेच शाळेचे उपशिक्षक शत्रुघ्न गौड यांनी महाभारतातील एकलव्याचं उदाहरण देत गुरुचे स्थान आपल्या आयुष्यात काय बदल घडवून आणते याबाबत सांगितले. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रशांत अहिरे यांनी केले, तर आभार प्रदर्शन भाग्यश्री पटेल यांनी मांडले. या कार्यक्रमासाठी शिक्षक, शिक्षिका व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.
Patil. My school name is S R B International School. I am standard first class. Guru Brahma, Guru Vishnu, Guru Deva Maheshwara, सद्गुरु साक्षात साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. आई वडील आपल्या पहिले गुरु असतात. Thank you.
Guru Purnima अष्टम महीने की पूर्णिमा एक दिन मनाया जाने वाला एक महत्वपूर्ण हिंदू त्यौहार है. एक शिक्षक और छात्र के विशेष बंधन के प्रतीक है. इस दिन हम अपने शिक्षकों के ज्ञान और मार्गदर्शन के लिए अनेक प्रतीक भारत और सम्मान है. अध्यक्ष और शिक्षक दोनों तरफ के शिक्षकों के सम्मान करने के दिन इस दिन महर्षि विद्या का जन्म हुआ था और आज ही एक दिन उन्होंने पहली बार एक जाति को चारों वेदों का ज्ञान दिया था, इसलिए श्री विद्या जी को प्रथम गुरु माना गया है. धन्यवाद.
नमस्कार. गुरु म्हणजे ज्ञानाचे भंडार, गुरु म्हणजे आई, गुरु म्हणजे माय, गुरु सारे जाता हरी सारे पाप. सुप्रभात. माझे नाव ऋग्वेद महेंद्र पाटील आहे. आज गुरुपौर्णिमा या निमित्त मी सर्वांना समर्थ गुरुजनांना वंदन करतो. आज
मागे सरक.
वंदन गुरु दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करतो. या पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असे म्हणतात, कारण गुरु आदी गुरु महर्षी यांचा जन्म यांचा जन्म झाला या दिवशी झाला होता. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
Don't want to take too much time. Wish you all a happy Guru Purnima to all students as well as the teachers. You know, boys, concentrate here. You know, many spokesmen came here who gave various type of speeches. They also highlighted the importance of Guru Purnima. But overall, what is the conclusion is coming? That is more important. Hey boys, what is the conclusion is coming? Only one thing behind it is, we must respect our teachers. Either they are our parents, our teachers, or whomsoever are there. But now the question is coming, because we, we are the